गाईस तर आताच उठलो मस्त की फ्रेश वगैरे झालो. गाईस जेसी गेम झाली जरा बघू शकता.
एपी डीलर एपी डीलर गुच्ची आणि प्राडाची बॅग
काय आला आशा ना उडणी मेन्यू केदी बेबी पैसे लव दी तुलनिया पुढचा नाही आहे आपल्याला.
हे दे दे.
असं असं चेक करता असं
इथनं बघतो इथनं बघतो नाही नाही
घालून बघ, घालून बघ किती.
बॉट घाल बॉट घाल बॉट घाल बॉट घाल माझा ना बॉट घाल.
कालो घे साला कालो घे.
काहीच तर आता आलो इथं mapro ला. काहीच बाकी काय विषय नाही, तर फुकाट भेटतंय भाई. चौरी टाकले डायरेक्ट. हे बघ एक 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 जण जात घेतात. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉग मध्ये. काहीच तर आताच उठलो मस्त की फ्रेश वगैरे झालो. सगळे होता ना एक एक कसं म्हणजे झाले फ्रेश. आणि भाई कालची राहिलेली बिर्याणी पोरे दनादन दणकवले, सगळी जेवली मस्त की. अंशू आणि मी फक्त जेवलो ना. अंशू जेवला नाही ना तू? आम्ही दोघे खाल्ली ना भाई. मला म्हणजे सकाळ सकाळ जमना काय. तर बघू हे सुजल भाई फुल मेहनत घेते पोरांसाठी. बघू शकता भांडी बिंडी घासते भाई प्रॉपर बादशाह.
बुट घेऊन आलतो.
आणि ते तिकडे अंशू भाई गाडी पुसते भाई, नवीन आहे बोललो पुसणं भाग्य ते. काल धुवून आणले तरी सातशे रुपयाचे धुवून आणले गाडी, सातशे रुपये. तर आता बघू चला, आता उरकला आमचा. अशी काहीतरी रूम होती आमची, ठीकठाक होती म्हणजे
वरती चांगली आम्ही तिला उद्ध्वस्त केली.
आम्ही उद्ध्वस्त केली तिला. ठीकठाक होती. किती छत्तीस रुपये ना, छत्तीस रुपयाने दोन रूम दिल्या.
छत्तीस रुपये दोन रूम.
पण आम्ही इथं धुरकून घेतलेला, सगळे इथंच होते, तिकडे कोण जायचंच नव्हतं. फक्त तिकडे बाथरूमला जायचं फक्त, बस पोरा बस, बाकी कायला ती वापरलीच नाही, फक्त बाथरूम. आता बघू, आता निघाची गोली घेतो आम्ही मस्त आहे की. चला आता आपल्याला कुठेतरी बघू आता कुठं जायचं आपल्याला. चला काहीच बॅगा वॅगा घेतली मस्त आहे की. आता चाललो टॉप आहे भरतो, लोड करतो आता सगळी गाडी एकदम. बघ आता गाडी कालच धुवून आणली एकदम बादशाह की. काल बघितली तुम्ही कशी हलती ना, आता बघा एकदम कडकनाथ. काय चाललंय भाई? ठीक आहे चला, ऍडजस्टमेंट चालू आहे जरा. माय पण बॅग ठेवतो. काय जेसी गेम झाली जरा बघू शकता.
गाईज एपी डीलर एपी डीलर गुच्ची आणि प्राडाची बॅग
काय आला आशा ना.
हे दे दे ते इकडून नको.
ओ हो ओ भाई चल की खेठा करके प्यार हिंदी उडणी मेनू केदी बेबी पैसे लव दी तुलनिया.
आणि जे हे बघ हे गरीब बघ, हे बघ गरीब बघ, हे गरीब घे, हे बघ हे गरीब
पुढचा नाही आहे आपल्याला, फक्त वाईब्स. ये यो यो यो
करण औजलाने काय घेतली ना जी वॅगन बघ, डिझेल भरला याच्यात.
काय यार शे.
वापिस बघ कसं
डिझेल किती डिझेल किती चेक कर.
घाबरा करू
असं असं चेक करता असं
इथनं बघतो इथनं बघतो.
नाही चेक कर.
घालून बघ, घालून बघ किती.
नाही नाही कालो घे साला कालो घे.
बॉट घाल बॉट घाल बॉट घाल बॉट घाल माझा ना बॉट घाल.
दिसू पण नाही ना.
Head
ते
D F
blue
बघ इथं इथं लागतं तो, इथं लागतं.
पुरे बोनेट मध्ये असतं, खूप वेगवेगळं असतं प्रत्येक गाडीचं.
हो रे गाडीच. चला निघाला निघाला निघू झाला निघू झाला निघू झाला.
Diesel
timepass नको चला.
गाईस, तर आता इथं आलो महाबळेश्वर टेम्पलला आणि इथे जरा पोरांचा विषय चालू आहे जरा. तिथं भाई ऑनलाईन चाललं नाही म्हणून
भाई, तुम्ही फिरायला असेल ना, फिरायला तर कॅश पाठी ठेवा. ऑनलाईन कुठं पण चालत नाही.
भाई आपलं ओनली कॅश. मी तर कॅशच वापरतो ओनली, ऑनलाईन ऑनलाईन वापरेल नाही.
हे बघ, इथं अख्खी लोडिंगला लागले. इथं जिंदगी लोडिंगला लागली अख्खी.
हे बघा, काय होईतच नाही.
कुठे कॅश आहे?
काय होती माझ्याजवळ काहीच खपवली, यांना दिली मी खरं सांगते.
कुठे कॅश आहे? हे घे, हे घे, पाठवतो तीन हजार रुपये.
हे बघ, आता परत काराला लावले, परत कारा सांगल्या जेसला पैसे कार भाई खपतान लगे खपतान पैसे.
नाही चाललं. एटीएम आण बाबा.
तर आता बघू इथे एटीएम आहे तिथनं काढतात. इथंशी त्या गाडीवाल्याचं गाडी इथं लावले, तिचं पण पैसे नाही दिला आम्ही. परत तिथं पावती भरली, तिचं पण पैसे नाही. भाई ते दादा चांगलं होतं, ते आम्हाला सोडला, बोलतो जा जाऊन दे बोलतो, नंतर द्या बोलतो.
दे ना हॉटस्पॉट मजा यायची चुती.
नंतर मग ठीक आहे बोलतो, त्यानंतर आम्ही कॅश काढून येतो आणि नंतर मग घेतो बरं.
अरे हॉस्पिटल चुती अरे अरे वाट लावली असं.
आता जातो मस्त की टेम्पलमध्ये जरा बघू, दर्शन घेतो. मी तर पहिल्यांदा झाले एवढं महाबळेश्वर मध्ये गेलो ना घरी टेम्पल टेम्पल. आता जातो, बघू असा काय विषय नाही, तुम्हाला पण दाखवतो. अरे तो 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 इमान ग ए अरकला इथं जाईत नाही, सगळं खोलून बघ बसल्या स्कॅनर.
अरे खरं तर माझं खरं
पैसे दिले, पैसे दिले, गेलं आपलं सगळं गेलं, कमिटीचं सगळं पैसे दिलं.
आपण असलं धंदा करीत नाही.
माझं पाचशे बाय जायला का डायरेक्ट
काय राहिलं
ए या पाचशे घेऊन काहीच फरक झाला ना याला, इथंच ठेवून जाऊ आम्ही डायरेक्ट.
एस के आणि रोज फोन होईल ना.
काय यार शी, नुसतं टाइमपास. ऊन लागायला लागलं इथं वरती. चला काही पैसे काढलेले आहेत, वाटणी पण झाले सगळ्यांचे, यांचं बाकी आहे
शंभरच्या नोटा करा चांगल्या काहीच एटीएम मधनं.
का?
मग सुट्ट नाही, पाचशे नोटा किती घ्यायची?
ठीक आहे चला काही बाजूला आता गाडी आले बाबा.
वीसचं बंडल भेटेल पाहिजे, वीसचं बंडल भेटतं का?
आता पैसे जे आले ते मट पण लय वीस नाही.
वीसचा बंडल कसं भेटेल?
त्याला जीपीच खोलून माझा आता.
गाईज माझा फेवरेट कुत्रा बादशाह आस्ती.
अरे शंभर शंभरच्या नोटा कसं करावं लागतं माहिती आहे का? सात.
दर्शन करून आलो मस्त की बाहेर. आता इथेशी जरा बसलो, मध्येच पाऊस, मध्येच ऊन, मध्येच धुका, एकदम डेंजर वातावरण आहे महाबळेश्वरचा. चला चला पुढचं पॉइंट एक्सप्लोर करूया गाईज.
तिकडे टिकला तीन बोटांचा
चला, आवाज येतो का नाही माहिती नाही,
माझी
मी फोटो काढता ते बघला तर मी फोटो काढायची इच्छा.
हवा लय चालतंय.
तीन पेरत चालला मी हातात लागला.
चला जाऊ, जातो आता मस्त की.
अरे कसलं चक्कर आहे गाईज.
गाईज दर्शन करून आलो आणि तशी जरा बघतो काय आहे माहिती नाही, म्युझियम टाईप आहे काहीतरी.
म्युझियम आहे, म्युझियम.
सगळा जुना आहे, जुना सगळा. बघा गणपती गणपतीच्या मूर्त्या एक नंबर आहेत. ओम साईराम, जय श्रीराम.
हे लाटणं बिटणं घेऊ का? हे लाटणं घेऊ का वापर लाटाला?
पापड हे कसलं लाट नाही भाई, आणि पापड डिझाईन लाटेल, डिझाईन मध्ये पापड निघतील.
कोलीपाट घे ना.
ही बादशे
हे आपली पोरं आहे ना, आपली पोरं हे यांचा यांना माहित नाही. हे आहेत ना, चुल्यान टाकतील डायरेक्ट झाला.
खरी गोष्ट आहे.
ऐंशी हजार दाखव.
आई शपथ किती अस्सी हजार, ऐंशी हजार पाचशे. आई शपथ.
भारी भारी मूर्त्यान पण गणपती बाप्पा मोरया.
हे कितीला असेल मग?
हे डायरेक्ट स्थापन करीत असे.
चार पाच लाखाला असेल मला वाटतं.
आई वीर वीर बुरशीन सरू. हा मसाज आहे, मसाज मार. आई शोध घ्यायची मसाज मसाज घ्यायची मसाज मसाज मसाज.
यो माहिती म्हणा कसं.
आई शोध मसाज कितीला?
दोनशेला इथं दोनशेला आमना सोडून घ्या सगळे.
हे भाषा घ्यायचा
यो माहिती म्हणा कसं.
काय हे बघ, हे या बघ, बाबाला घेऊ का आमच्या?
ते बघ ना,
बाबा काय कुठे घेतात?
आगीन गाडी आहे काय? काहीच व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर. आई शपथ. गाडी लावली इथं मस्त की दिसला. आता इथं आम्ही आलो तर एलिफंट काहीतरी पॉइंट होता,
ढगारे आपण हे बघ इथं आहे बघ मौजी मार्जोरी. आपण आपण वेगळे पॉईंट आलो.
मार्जोरी पॉइंटला आलो आपण. बादशाह वाटतं.
इथून सरळ येऊन direct इकडे फिरला आहे.
What a view, एक नंबर. काहीच तर आता आलो इथं mapro ला, मस्त की mapro ला हिंडतो भाई सगळी जण. आता बघू आतमध्ये जातो आता, कसा काय विषय आहे त्या. तर पार्किंगचं लय त्रास आहे, पार्किंगला बिलकुल जागा नाही. पण काय आता जायला लागा. ए बाई आमची गॉगल काय घेतो रे? गॉगल तर गॉगल काय चोरतान, टोपी तर टोपी पण चोरतान. काय बोलतात त्यांना, जाऊन दे आता भाई, द्यायला लागतं आता काय ऍडजस्टमेंट. काय बाकी काय विषय नाही. तर फुकाट भेटतं भाई, चौरी टाकले नाही हे बघ, एक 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 जण जातं घेतात. तर अंशूचं वाटप करतोय भाई. तू कुठला फ्लेवर आहे? तो सेम आहे का भाई?
सेम आहे, सेम आहे.
ब्लूबेरी <laughs> फुकाट घेतले काय, तवरी आले नाही अरे ये तारा तर पितात.
फुकट आहे गाडी, ईशन नाही.
अंशू काय विषय भाई, कुठला फ्लेवर आहे तुझा? ब्लूबेरीच का? चल तिथं खायचं त्यान टाकू, चल फुकट घेऊन आलं बरं. थांबा काही टेस्ट करून बघतो कसं लागतं. हा का बासं लागतं? नाही रे, करू लागतं गाणं काही सॉरी
गाणं करू फुकट पिले.
आज ती पिली घेतली नाही का बोला.
गाणं अंशू
गाणं का करू फुकट पिले.
भाई गाईज डस्टबिन मध्येच टाका घाण भाई, घाण बिन करू नका भाई. एवढं फुकट भाई, त्यांचे पार्किंग विर्किंग ठेवतात. अंशू भाई त्या त्यानंच कुठे आहे बघ हे राजचा, राज बोलतोय जयेशचा कुठे आहे गाई? जाऊ काय बोला, जाऊ काय? नको भाई, मला घेणार नाही. ती सुमितचा तिकडे आहे बघ, हे ना तिकडे अंशू. गाई आता जरासे अं, काय बोलतो ना आपण, महाबळेश्वर आलं म्हणून फील घ्यायला नको ना, म्हणून स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी विथ क्रीम मागवले.
चेस घे, चेस घे.
आता असं पिऊ नाही शकत, त्याला चमचा लागेल भाई. चमच्याशी घेतो भाई. चमचा बघ कसला लांब आहे, आजच्या गावान हातभर लांब चमचा. सुजल भाई का आला? मस्त लागतं का?
बादशाह लागतो हे बादशाह.
काला तर नाही का खाले?
आजच्या गावात तर मस्त की खातो गाईज आणि जातो. आणि लय भूक लागले, बघतो इथं काय ऑर्डर करतो, नाही तर मग पुढं काहीतरी जेवायला बनवायचे वाटतं, प्लॅन काहीतरी आहे, बघू. चला गाईज, मस्त की खाला बिला आणि आता चाललो पुढं आम्ही. बघू आता काहीतरी भूक लागले ते खायला लागेल. तिथे बरोबर नव्हतं वाटत जरा, तर फक्त तो स्ट्रॉबेरी विथ क्रीम तो खाला मस्त आहे की बादशाह. आणि आता निघतो. आता ही गाडी जाऊ मस्त आधीच, आता मस्त की जातो. तर बघा आता कांदा मारून येत लावले भाई, बरोबर आहे.
वॉन्टेड.
गाईज आता आम्ही मस्त की निघतो इथना महाबळेश्वरशी. महाबळेश्वरला टाटा करून आम्ही निघालो अलिबागकडे. चला चला भक्त म्हणजे रिॲक्शन.
काल वेण्णा लेको लय फील घेतलाय मी.
चला का. हा भाई दहशत दहशत का दुसरा नाम आदेश झोपी.
तो गावात
अरे माकोशी ब्रेक नको रे एवढी जोरात. चला बाबा. पण काय ना भाई, दहशत आहे आमची. पोलीस सलाम टोकतात आम्हाला. चाललो वेण्णा लेक नको आता मला. आम्ही चाललो आता बीच वर, काशीद बीच.
काल कारला आलतो.
काशीद बीच मुरुड कुठं काय रे बीचांची नाव घे बीचांची.
मुरुड बीच, Murud Murud. Kashi, Kivim, Alibag beach,
तो काय जरा पब्लिकला विचार ना, माहित असेल तर.
Kihim beach.
Kihim beach,
चला घे आता ते सगळे बीचला आम्ही काय बोलतो भेट द्यायला जाणार आता आम्ही.
only visit.
Only visit. चला भूक लागले मला, रास भूक लागले
भाई पब्लिकला तो विचार जर
Bhopi बोलला
मला, यो तोंडा
माहित असेल तर.
भोपी.
बघून पाणी येतं नुसतं माझ्या.
ए ए भोपी बोलला आधीच.
मुद्दा विचार पब्लिकला तो. तो काय बरं पब्लिकला पब्लिकला जर माहित असेल तर भाई विचार.
गाईज तो काय जर गेस करा आणि आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. जर नाही सांगता आला <laughs> काय
कुठं कुठं काय रे सुनील?
तर ठीक आहे आमच्या
नाही मग लाईक करा, बाकी काही ना.
ए काय काय
तो तो मेन मुद्दा आहे. तो बघ ना काय लिहिले काय तो.
तू तिथं काय लिहिलंय ते तो डोंगराव जाऊन दे, चकणे लोकांना नाही दिसत तो,
कलसू
तो बघ घोडा बघ अख्खा उभा केला
चकणे लोकांना नाही दिसत तो.
कलसू
घोडा.
अच्छा कलसू भाई बोलतो, जाऊन दे. चला मस्त की निघतो भाई. दहशत का दुसरं नाम आमची गाडी. <laughs>
तो तिथे उभं केलं तो. तो बघ तो बघ तो बघ. यस झटका झटका.
रिॲक्शन बघतो guys, reaction, only reaction, only reaction.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Guys खूप मोठा विषय झालेला आहे. शुभेच्छुक स्वतः अंशू मालक यांनी यांचा प्रोडक्ट इथं काय केले, लॉन्च केले, डायरेक्ट डायरेक्ट गेमच
लॉन्च केला.
Strawberry cream shake, strawberry cream shake.
केले. मामा आमच्या तिकडे
मग
यांनी भाई फुल काम पच्चीस केला डाय
हे घे रे घे.
घे धावाला घे.
का ये इकडे दे आयला वक्तन बिकतन.
अरे काचोबार पहिले वरती
काय ते सांग ना.
स्ट्रॉबेरी नाही काय आता with ice cream.
Strawberry strawberry cream, strawberry with cream cream
ice cream
Snap बघला असेल तो आहे आमचा. ब्लॉग कधी लावतेस
ब्लॉगेल परवा.
मग तसं स्नॅप डिलीट होईल.
स्पीकरला काय नाही होणार.
नाही, वॉटरप्रूफ असतो, वॉटरप्रूफ असतं.
नाही नाही नाही.
याड आहे का?
याला याला कधी याला कोणी सांगला वॉटर असतो.
बर्फ टाकून बघ, काय नाही होणार. अरे ज्वाला टाक, ज्वाला अशी गरम गरम तरी काय नाही होणार.
फरक घे, फरक घे, फरक आहे ना.
यो घे डोके, आता काय करतो यो घे. थांब थांब थांब, तिथं नको मारू. काच काच उघड, काच अख्खी खाली घे. नाही ती अशी नाही, हा घे.
तिथं प्रायव्हेट
हा अख्खी
का आखी खोल ना पहिले.
आर्टिकल पण आहे, पॅन्ट पण परते पण घे.
अख्खी ना बोला. आईच्या गावात असंच करावं लागेल.
थांब, निघल तो, निघल निघतो तो.
चला गाईज, मेहनत करता हो. बाकी काय ना, कुठं थांबलो आम्ही? यांच्या हॉटेलला या तुम्ही. काय माहीत ना कोणचं आहे, पण या. तुमची इच्छा असेल तर या, नाही तर ना काय आम्हाला काय नाही, पण सावधान. बघ
याच्या अवकाश शून्य आहे. तर तो खाता नाही तर ते सगळे काय यो झाला पाणी पिऊन झाला का तोंडा नाही तो बुच्चू.
सवय गाईस, काय नाही.
काय आता जरा नाश्ता थांबलो, वडापाव घेतला सगळे न भाई. काय हो त्याने मंचुरियन घेतलेलं याने, ठीकठाक होता पण ते घेणं.
हे घे.
सगळ्यात मोठा टॉपचा विषय म्हणजे अंशू भाई स्वतः वकला डायरेक्ट. अंशू स्टोरी सांग
काय तो नाही माझ्या एवढं जीवाला लागला ना,
काय आला.
काय सांगून फायदा आहे.
<laughs>
गाडी नवीन बोलल्यावर मालकाला त्रास होतो.
नाही भाई वाईट वाटणार, वाईट वाटणार, मला वाईट वाटत होता पण काय आता
असं काढीन कारल्या काढीन ते दातां काढा घालतो ना आपण त्या त्याच्यानं ती अख्खी काढले वकलेला तो.
भाई मी स्वतः गाडी साफ केली स्वतः. आणि विषय असा झाला का अंशू भाई वाकला तर तो थोडासा झाला म्हणजे माकलो इकडे त्या कपडा बाईनी.
थांब, मेन मुद्दा आहे तो वाकला तो पॅन्डी वाकला आणि त्याने तिथं पॅन्ट कारली ते पॅन्ट फेकून दिली आणि ते पॅन्टी नव्हतं सातशे रुपये, ते आता सातशे रुपये परत आणायला गेले ते पाच किलोमीटर लांब.
तुझ्या काय बोलू शक इच्छितो यानंतर नादात
काय नाही बोलू शकत. लय भूक लागले महाराष्ट्रात भाई, लय भूक लागली. महाराष्ट्र भूक लागले महाराष्ट्र भूक लागले काय?
महाराष्ट्र महिलाही भूक लागल्या.
आपण पाकिस्तानमध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये जाऊ.
काय लावजे
बाय शंभर टक्के.
हे मग फोन फोन फोन
चला घेत आता मस्त की खातो बस, बाकी काय नाही. बाईने नाद केला महाराष्ट्रात आका चालय नो बोने. गाई डिझेल टाका झालं, डिझेल टाकीत लावलं इथं.
उचावर तुला
आणि बघू आता डायरेक्ट चाललो अलिबाग. आता राहिले एकशे अठ्ठावीस किलोमीटर, त्यानंतर आम्ही डायरेक्ट थेट अलिबागला माझ्या घराला. आता चाललो मस्त की थोडंसं वाडा बिडा घाला जरा बरा वाटला तर बघू त्यांचा काय विषय आहे. चला आता चाललो आता थेट अलिबाग. गाईज अलिबागमध्ये सर्व घनश्याम गँगची दमदार एंट्री.
दमदार
घनश्याम गँगचे मेंबर जेस स्वतः. जेस काय बोलणार?
रूम बुक केली आमच्या वलकी दोस्ती खातीर. अठराशे रुपयाला रूम देणार आहेत ते.
जे संजय नाव सांग, प्रमोशन
हा
रूम दाखवा
कर.
नाही
अख्खी
प्रमोशन कर,
पण आम्ही तीन वर्ष
सलग तीन वर्ष बिनजोडचं मानकरी होतो इथं.
इथंच राहतो. ती लाईट दाखव, ती लाईट दाखव. ते टेरिस
हे बघ, यो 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 आपला रूम आहे, यो
आता वर्षी टूर घ्या भैया, वर्षी टूर.
हा नंतर दाखवतो वर्षीने रूम.
रूम आहे.
आम्ही तीन वर्ष येताव.
लॉयल होतं तीन वर्ष, लॉयल होतं तीन वर्ष,
सलग तीन वर्ष.
हा लॉयल आहे त्यांच्याकडे.
तीन वर्ष लॉयल होतं.
इथं येताव काही होते मुरुडमध्ये, अलिबागला आलो का इथं जातो, काही होते, किती पण काही पण झालं तरी. सुमित तुला काय बोलायचं का? पण त्याची त्यांची त्यांची स्पोर्ट्स बाईक आहे ना एकदम भाष्य
बाई तो आमचा खास माणूस आहे, घरच्या माणसारखा आहे तो आमचा.
कुठले?
प्रतिनिष्ठ अडकले बघ तिच्या पोस्ट.
कोणते कोणते?
हा कुठले माहित ना, लाल कलरचे.
आरम भाई, आरम भाई
आराम भाई या आपला
हरगुन भाई स्पोर्ट्स बाईक कधी आली?
सेकंडला कोण जाणार आहे? सेकंडला तो कोण
कुठेतरी आहे पण पाचशे.
मी नाईटला
आणि भाई बीच जरा आपला रिव्हील कर.
बीच बीच बीच
बीच भाई जमिनी लगन
बीच बघा, तुम्ही बघणार असेल का हो? यो बीच असा
बीच काय असतं?
असं बीच असतं.
असा बीच
तुमची पण
बीच
गाईस तर आम्ही फायनली पोहोचलो अलिबागमध्ये. फुल डेंजर माहोल चाललेला. जरा घरी जायचं थोडासा प्लॅन मध्ये.
ये ये पाठचं माणसं, पाठची माणसं दाखव इकडे, दाखव तिकडे दाखव लास्टचा.
कामा धंद्याची माणसं आहे.
तो दोन टोनी सापे, दोन टोनी सापे, त्याच्या विषय ठेवायचा ना गावात.
थांब थांब, जाऊ दे.
जाऊ द्या गाईस, कामा धंद्याची माणसं आहे ते, आम्ही बिनकामी आहो. तर झालेला जरा विषय पण ठीक आहे, झाला. आता आम्ही आलो अलिबागला आणि मुरुडला म्हणजे मेन. आणि आता इथेच मस्त की रूम बिम घेतले,
भरोसा रातची आज
अजून प्लॅन होईल काय पण.
फुल मजा आता करणार आहे. आता सामान आणायला जायला लागेल. पहिले जाऊन भाई गपच गप प्लॅन बनवून राहणे गप चायनीज दणकवत जायचं.
नाही
दाखव आपला
इकडे बघ, इकडे डील डन ना, डील डन भाई.
ओके बाय.
चायनीज खायचे भाई, चायनीज खायला लागेल. लय बॅक भूक लागले मानतं. आणि मस्त की भाई बीच पण बाडे आपल्या, नंतर जाऊ आपण बीचवर जरा मजा घ्यायला.
भात पण आहे.
आता बघू, चला जाऊ. तो लय नाटकं करू होता, एकट्याला ठेवले इथं, राहून दे, मरून दे इकडं.
नाही नाही नाही, तो काय बोले सांग लोकांना, तो काय बोले सांग.
आम्ही त्याला बोल तर बाय बघ ना गाईज, आम्ही चाललो रूम
मी करतो का बारीक पोरे का करतो? अरे मग तिथं चालला बारीक पोरे काला पाहिजे.
ए कुठला मारते नाही स्कॅनर?
तर तर तिथशी बोलतो मी काला पाहिजे बोलतो, बॅगा खाली करायला का बरं, राहून दे इथंच टाकून चाललो डायरेक्ट.
अजून कोण कुठला मारतो?
राय का नाही इकडं?
बॅग त्याच्या तिथे ठेवायच्या, याच्या बॅगा गाडी नाही ठेवायच्या.
हे बॅगा गाडीलाच मरून दे. चला यायचं आता आम्ही जातो आमचं रूम येऊ इथे.
बरोबर सर्व अशा हाताने ठेवून आम्ही डायरेक्ट जातो मग.
गाईस तर आता बॅगा वेगा घेत लावल्या वन साईड. आणि भाई अमोल प्रेम असं आमच्या हॉटेलचं नाव आहे काहीतरी.
मी येतो तिकडे, मी येतो.
हा.
माझं म्हणणं सगळं केस वरती करतो यांना पण
तर चालू आहे. आज नाही सोन्याचे पिशवी आणले काय? आ याला कपर साडे आणत चालले वाटतं, असले पिशवी आणले. हे घे चला भाय, काय टाइम चालू आहे गाईज. खाली पण नाही पटापट गाडी भरताना नुसतं धबा धब वाताचं काम करताना. आलशी ढोर घे ना काय तर नुसतं हिंट इकडं.
चप्पल गेलती एक म्हणून बघायला गेलतो.
चाल चप्पल तरी कोण नेल तुझी असली दलिंद्री.
तवा आहे बरं खालती तवा.
गाईज आता विषय असा झाला तर आम्ही आलो चायनीजवर, ते गेलं जरा सामान आणायला. लय भूक लागले भाई. पहिले चायनीज तर माझा एकदम फेवरेट आहे, म्हणून मी डायरेक्ट चायनीज खातो पहिले. अच्छा गावात सेलरचा आवाज बघ त्या गावात डेंजर सेलर. चायनीज खातो भाई, चायनीज भूक लागले जाम. गाईज आता फायनली सगळे गँग आले सामान घेऊन. वाजले आणि किती वाजले ते आले? मोबाईल कर, टॉर्च पण चालू.
बारा वाजलं, बारा येते येते ना. एवढा टाइम तुझ्या
भाई भेटतच नव्हती वस्तू.
काय पद्धत आहे शी. बारा वाजले नाही तशी चिकन विकन करायला घेतले आता.
विकन पण काय काय भेटला नाही तर अंडा राईस मस्त की शेजवान एकदम बादशाह.
काय यार शी. मला तर लय वेळा झोपायला असं वाटतं झोपावं. जयेश तर झोपला इथं डायरेक्ट. जयेश काय आहे? काय या झोपाचा टाइम आहे का?
अरे एवढी गाडी चालली, अजून काय करू?
चारशे मला तर रे झोपायला झोपतो असं वाटतं, झोपावं मस्त आहे की गपचे गप. इथे काय आहे बनवताना आता मी इकडे फोन चार्जिंगला लावतो आता, जेवायला होईस तो सर. नंतर मग कांदा बिंदा घेऊन आला आणि एकच तमसं म्हणले पण जाऊन दे, ठीक आहे चला ॲडजस्ट करू. मग नंतर भूक पण चायनीज खाल्ली तर मग अशी दणगवले मस्त की ना. मग अशी भाई पाऊस चालता, आम्ही डायरेक्ट पळालो बीचोशी, म्हणून डायरेक्ट आपल्या रूमवर आलो. रूम बघू शकतो म्हणजे आपली आतमध्ये रूम आहे आणि ओ बाय टेरिस आपल्याला खास, आणि समोरच बीचचा व्ह्यू एक नंबर. सकाळ सकाळ दाखवतो तुम्हाला बीचचा क्रेझी व्ह्यू. चला आता रोसा मोबाईल चार्जिंगला लावतो, चार्जिंग झोपले अख्खी. गाईस फुल मेहनत चालू आहे, एवढी अंडी केल्यान. आता भाई अंडी टाकायचा टाइम आलेला आहे.
तो काय पितो तो?
टाकू का टाकू का?
टाक टाक टाक.
थांब ना, थांब, अंगावर
जास्ती नको मला आयता करशील. अरे कालची काय चक्कर आईच्या गावात कले ह्या झाला रे, ज्यूस झाला ज्यूस.
काम पच्चीस काय या अंडा ज्यूस, अंडा ज्यूस गाईस खायला अंडा ज्यूस.
गॅस भास्कर, गॅस भास्कर. मीठ टाकला, रास टाकला.
गाईस खरा एकदा एवढी अंडी फोडली, ज्या मजाला अजून शंभर दोनशे अंडे असते तरी मी कचकच मिनिटांना फोडले असते.
गॅस भास्कर आमची
जेस एक्सप्रेशन बघला काय स्पिन, बाकी काय नाही.
या अंडी उकरत ठेवलं असं वाटतं आईला.
जाऊ दे.
मैदा कडी बनवितलं, मैदा कडी.
गॅस असते नको, काय नाही नावा घे.
गाईज झोपाले वन साईड झोपाय मला डोलं बघू शकता.
झोपजा द्यायला कौशी भक्कच करते.
मी आता हात धुतो ना झोपतो डायरेक्ट, जेव्हा झालं उठतो गेला खड्ड्याने.
झाला जेव्हा
आता ह्यो रात कसं झोपले, एक सुजल दाखव आतमध्ये झोपले. चला नाला घेऊन काम करायला मागत नाही, बाकी काय विषय नाही. जे तिथं वन साईड काम करते.
बादशाह
आता ब्लॉग चालू केलं तोशीनं त्या बघा त्या रिएक्शन बघा काय माहिती आहे.
नाही, घाम घाम बघून समजा असं.
अरे घाम का असंच भुटतं बाई माणसाला. अंशुल बघ, दाखव अंशुला.
म्हणजे तुझा लालची काम नाही केला
अंशुल नाही काम केला, या काम केलं तरी घाम नाही फुटला बाई.
घातले तर.
मग घातलं ते.
असं असतं बाई काही माणसांचा.
नाही, ठीक आहे, जाऊ दे, मी नाही काय बोलू.
ओके गाईज, आता तुम्हाला डायरेक्ट जेवायला झालं भेटतो.
बोलून काय होई नाही.
रेसिपी दाखवू शकत नाही, व्हायरल होईल म्हणून बस, बाकी काय नाही. गाईस तर आता असा विषय आहे का बाहेर जेवायला बसल्यांनी सगळी, आणि मी नाही जेवलो, माझी इच्छा होती कारण की चायनीज खाल्लेला, ते अंडे अंडे राईस बनवले आणि मी मस्त की आता सोप्यावर झोपतो. आता लय बघा झोप आले, आता ते बाहेर जेवत काय का नाही मरत का नाही. आता मी मस्त की झोपतो. वाजले आणि दीड, तर सकाळचे उठायचे पण आहे म्हणून भाई झोपायला लागेल, मस्त की झोपतो होता. आणि बस आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.